जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज येथे आलोय ते फक्त आणि फक्त डोळे उघडायला. मग ते राजकारण्यांचे असो, शासनाचे असो वा नागरिकांचे असो. प्रथम एक लक्षात घ्या की मी एक धाडसी प्रवृत्तीचा माणूस आहे आणि सर्वात आधी मला माणुसकी आहे आणि प्रत्येक गोष्ट मला उघडपणे मांडायची सवय आहे. आज प्रत्येक राजकारणी दुसऱ्या विरोधी पक्षाच्या राजकारणी माणसाची प्रत्येक गोष्टीत उणी धुणी काढत बसलेला आहे. मग तो राजकारणी निवडून आलेला पदाधिकारी असो, आमदार असो, खासदार असो वा नगरसेवक असो, प्रत्येकजण ही अमुक गोष्ट झाली नाही तर त्या विरोधी पक्षाच्या राजकारणीची चुकी उणी धुणी काढत बसतो. मग त्या निवडून आलेल्या राजकीय विरोधी पक्षाच्या राजकारण्यांचे काही काम न करता ते काम झाले किंवा मी स्वतः करून दिले तर उगाच ते आपसुकपणे श्रेय त्या विरोधी पक्षाच्या सत्तेवर असलेल्या राजकारणाकडे आपोआप जाते, हे प्रथम लक्षात घ्या. म्हणून एकमेकांची उणीधुणी काढणं सोडा. मी करतो तर माझं कौतुक करा, कारण मी एकही रुपया कुणाकडूनही न घेता काम करून देतो. आज प्रत्येकजण असा आहे की पैशासाठी काम करतो किंवा नागरिकांकडून त्या कामाचे पैसे घेतो. नागरिकांची कामं कधीही फुकट होत नाही, हे प्रथम लक्षात घ्या. त्याचप्रमाणे मी काम करून दिल्यावर जर कोणी नागरिकांकडे पैसे मागायला जात असेल तर त्याला नागरिकांनी जोड्याने हाणा. ही लोकशाही आहे. येथे नागरिकांची कामं एकही रुपया न घेता झाली पाहिजे, या मताचा मी आहे. जर मी एखादं काम करून देत असताना मी कुणालाही एक रुपया देत नाही तर मग नागरिकांनी का म्हणून पैसे द्यायचे, या मताचा मी आहे. आज माझे नागरिक रोड टॅक्स भरतात, वाहन टॅक्स भरतात, पाणीपट्टी भरतात, घरपट्टी भरतात, शिक्षण कर भरतात. मग तरीसुद्धा नागरिकांना नायगावपूर येथे रस्ते का होत नाही? तर ताबडतोब रस्ते बनवा. जर महानगरपालिका सर्व नागरिकांकडून, राजकारण्यांकडून पैसे घेतेच ना, मग रस्ते का होत नाही? कारण महानगरपालिका कुणालाही सोडत नाही. मोठमोठ्या नेत्यांनाही टॅक्स भरावा लागतो. मग ताबडतोब रस्ते बनवा, नाहीतर आमच्या नायगाव पूर्व रस्त्यावर होणाऱ्या ॲक्सिडेंटची जबाबदारी घ्या. आज इतके अपंग झाले, वारले आहेत, कुणाला धुळीने अटॅक येऊन मरण प्राप्त झाले आहे, ही जबाबदारी कुणाची? कामाचे श्रेय घ्यायला प्रत्येकजण पुढे येतो, मग फुकट काम करून मीच देतो, हे प्रथम लक्षात घ्या. जय महाराष्ट्र. आणि आता नायगाव पूर्व इथले रस्ते झालेच पाहिजे ताबडतोब. जय महाराष्ट्र.